होय, तुम्ही बोलले. अरे आता यांचं दिसतं ना
हेल्मेट मध्ये तर जास्ती घाणेरडे दिसता तुम्ही.
इकडे तिच्या मायला हिच्या. Good morning. हाय. बापरे, काल लेट झालं एडिटिंगला. अर्ध थोडा अर्ध बोललं तर ते अर्ध
काय ते भरपूर होईल. भाकरी बघ.
ते सकाळी भाकरी लागली. अरे good morning, welcome to my vlog. आजचा व्लॉग मस्त होता ना? आज धुकं पडलेली दिसते, दाखवतो. धुकं पडली म्हणजे थंडी येते असंच म्हणतात ना. काल रात्री लेट झालं, मग आलो एडिटिंगला पण लेट झालं, झोप अर्धवट झाली. पण तरी बघूया, जिमला जाऊन आल्यावर वाटलं तर परत एक झोप काढील, कारण उद्या परत बाहेर जायचं सकाळी लवकर. मी उद्या जिम पण मिस होऊ शकते कदाचित, बघूया. मग आता आधी हे सकाळचे कामं आवरतो आणि मग जिमला जातो. आज काय आहे? आज शोल्डर ट्रायसेप वाटतं. चला, मलाई निघालेली आहे रोटीसारखी. Good morning. चहा पण तयार होते बघा. फादर पण उठलेले आहेत. Good morning, शुभ सकाळ. अरे ही पण उठलेली आहे. Good morning.
Good morning पप्पा.
How are you? हा,
तुम्हाला माहिती आहे, आज मला आय चेकअपला जायचंय.
कुठे जायचंय?
I checkup.
I checkup काय असतं ते?
जे आपण डोळे चेक कर, जे आपण
I checkup पहिले दोन शब्द मला पहिले आयचा कप, आईचा कप, आईचा कप एवढंच ऐकायला आलं. I checkup बोला ना, I clinic मध्ये असं बोला. हा, दृष्टीमध्ये.
दृष्टीमध्ये, कारण की ते बघायचं की चष्म्याचा नंबर बदलला आहे, मग चष्म्याचं ते
ओ, तुमचा चष्म्याचा नंबर जवळचा आहे का लांबचा आहे?
म्हणजे
म्हणजे तुम्हाला जवळचं दिसत नाही का लांबचं दिसत नाही?
लांबचं दिसत नाही.
लांबचं दिसत नाही? खरंच दिसत नाही?
नाही.
नक्की? इकडे या, इकडे इकडे.
काय? काय?
समोर काय दिसत नाही बोले ना लांबचं. हे इकडे समोर काय आहे? ते काय आहे समोर?
फॉग.
फॉग दिसतोय, म्हणजे फॉग दिसतोय. फॉगच्या मध्ये काय दिसतंय ते? समोर काय दिसतंय ही?
म्हणजे थोड्या पण जवळचं दिसतं, पण एकदम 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 लांबचं नाही दिसत.
एवढं लांबचं काय लिहिलेलं बघायचंय तुम्हाला? एवढं लांबचं लिहिलेलं बघायचंय का? मग 2 3.
काय दिसते का? सूर्य दिसतो तो.
सूर्य हे काय एवढं सगळं दिसते, ती बिल्डिंग दिसते ना.
हा, ती जवळ आहे.
मग अजून किती लांबचं बघायचं आहे? एवढं लांबचं बघून काय लिहिलेलं वाचायचंय तिकडे घरात कोण काय करतंय? <laughs> असते मग. मग कशाला एवढं लांबचं बघायचंय? चंद्र दिसतो ना, सूर्य दिसतो ना, मग ते किती लांब आहे माहिती आहे ना पृथ्वीपासून?
चंद्र हो. हा, चष्मा घालून. पण चष्मा नाही घालून.
काय बोलताय?
मला ते पण मला ते चष्मा घालून दिसत ते.
मग चष्म्याशिवाय पण दिसतं ना. काय पण फेकायली आता तरी. मग डॉक्टर काय करणार, असे सांगणार ना तुम्हाला, लेटर्स वाचायला सांगणार ना, है ना?
हा. हा, आणि ते एक पिक्चर दाखवता की ते एक घर आहे, त्याच्या बाजूला काय काय आहे असं.
मग तर मग नंबर, मग तुम्हाला मग ते बोलले नाही नाही आता ओवी तुमचे डोळे खूप चांगले आहेत, आता चष्म्याची गरज नाही, मग चष्मा काढून टाकणार ना?
मजा येते मला तसं बघायला. तरी घालून.
कशाला? हे काय लॉजिक आहे?
असं.
हं?
बाबा.
बाबा चाललेत गावी आता, बाबांनी काढली गावची तिकीट 20 सप्टेंबर.
कधी जात आहे?
खुश झाली ती.
<laughs> ती खुश झाली बघ कशा लगेच. 20 सप्टेंबरची तिकीट चालली आहे, गावी चालले बाबा नवरात्रीसाठी.
आई पण.
आहे नाही फक्त बाबा. खुश झाली तुम्ही एकदम? खुश झाले तुम्ही? खुश. हा बोलते हळू, हा बोलते.
गेल्या नाचा म्हणून.
<laughs>
मी रात्री किती वाजता आले?
मी 3 वाजता आलो, माहित पण आहे ना तुम्हाला?
तुझा ट्रॅफिक होता.
मग केवढा ट्रॅफिक, मी गाड्यांच्या वरून गाडी घेऊन आलो, माहिती आहे का तुम्हाला? पिक्चर मध्ये दाखवतात ना कसं गवट्यांची गाडी चालवते बाईक, हा तसं आले.
काय पण काय पण.
ओवी बरोबर असे नॉनसेन्स टॉक करायला मला खूप मजा येते, कारण जे रिॲक्शन येतात ना खतरनाक असतात. काय आहे पण हे?
काय दाखवू?
वर्कशीट आहे.
कसली कसली?
किती मिळालं ते दाखवते.
कारण ते सायन्स.
सायन्सची.
बाबांना पण दाखव.
बाबाला काय?
कुत्री दाखव बाबांना दाखव.
इथे समोर आहे,
त्या
इथे समोर आहे.
समोर कशाला येऊ?
असं
<laughs>
घ्या ना तुम्ही घ्या.
समोर का नाही?
बघा ना तिला पाहिजे. तुम्ही पण, म्हणून मला सांगायला पण आवडत नाही तिला की आईच्याकडे ओव्हर ऍक्टिंग एवढे करता ना तुम्ही पण.
9 मार्क 10 पैकी 9.5.
9 नाही, नीट बघा, 9.5. मग
काय असं लिहिलं ते 9.5 मिळाले, अर्धा मार्क कुठे गेला?
खाली बघा ना.
<laughs> अर्धा मग गेलं.
अर्धा मार्क कुठे गेला? काय तो रॉंग लिहिलं ते?
काय रॉंग लिहिलेलं बाबू?
हे तुला मी शिकवतो.
बाबा, तुम्ही पण ना.
<laughs> म्हणून मी तिला पाठवत नाही तुमच्याकडे पण. उगा फिरवत तुझं. चला, नाश्ता झाला. नाश्ता आल्यावर करूया, जिमला जाऊया. Good morning. वा काय मस्त ऊन पडलंय. वा, no one in the gym. Gym का राजा कोण? दर्शन सावंत. जय श्रीराम. आज एकदम कसून व्यायाम करायचा. क्या बोलताय?
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
I feel like I'm losing my mind.
हो, आज सूर्य एकदम कडक आहे. भरपूर दिवसांनी एवढं कडक ऊन खातोय. व्यायाम करायला पण मजा आली. गाडी धुवायला अजून माणूस भेटला नाही मला. पाऊस पण थांबलाय आता, अजून गाडी घाब नव्हतं. तर घरी जाऊन ओट्सचा नाश्ता करायचा आहे. असं असं पप्पाला बघितलं की खुश झाले पाहिजे भरपूर. तुम्ही खुशच आहे ना आज मला?
खुशच आहे.
असं असं अरे पप्पा असं असं आलं नाही ना आज?
बाबा, मला सांगा, ऑर्डर कधी येणार, किती वाजता येणार आहे?
हा. अरे येणार ना, आज येणार बोललं तर आजच येणार. हे आलो नाही पप्पा, काय मी विचार बोलतोय काय, ही बघते काय पप्पा? हा, असं हे मला आवडलं. पप्पा असं जिम वरून आले, पप्पा नाश्ता आणू का, जेवण आणू का, पाणी आणू का, हे विचारायचं. अरे त्याच्यावरून आठवलं.
जेवण दुपारी करा.
हो, नाश्ता झाला, चपाती आणू? हा.
बापरे, काय हा.
नाश्ता हवाय, नाश्ता नाश्ता
हा हा, नाश्ता आहे, नाश्ता आहे. ओई, हे काय वारली अभ्यास आली, परीक्षा आली आहे तोंडावर आणि हे काय पेंटिंग करत बसलेत?
तर हो, वारली गेली. इनकम्प्लीट आहे माझं.
आई शपथ, माझं माहिती का एक पण पुस्तक इनकम्प्लीट नसायचं स्कूलमध्ये. माझ्या मम्मीला कधीच लागलं नाही ह्याची नोटबुक आणि त्याची नोटबुक आणि ह्याचं कर तेच. जा विचारा. आणि नसेल तर पाय
अभी अभी गेम बनाना पडेगा तुला.
अभी गेम बजाना पडेल. आणि आज असेल तर
आई, पप्पाची बुक्स इनकम्प्लीट होती, कम्प्लीट होते?
बघितलं, पाया पडा.
पण त्यांना
नाही नाही नाही, आन्सर दिले, पाया पडा.
का?
नाही.
पण त्यांना एफ काय येते ते मला सांगा.
ए ए ते कधीच एफ नाही आलंय मला, एफ कधीच नाही आलंय. मी आजपर्यंत एकदा पण फेल नाही झालो. एटीकेटी पण नाही लागली आहे मला. एटीकेटी नंतर कळेल तुम्हाला, पण ते सोडा. माझं बुक कधीच इनकम्प्लीट नसायचं आणि मम्मीला कधीच ह्याची बुक माग त्याची बुक माग कधीच लागलं नाही.
ते मार्क आपल्याला आवडते. अर्धे अर्धे फक्त 9.5.
तुम्हाला झिरो मिळायची त्यांचं काय?
100 पैकी 35, 38.
मला 40 आउट ऑफ 40 मिळाले.
<laughs>
ओके.
ये.
आई, आई, खरं सांगा, खरं सांगा,
हा, मला विचार ना.
खरं सांगा की पप्पाचे बुक इनकम्प्लीट होते की कम्प्लीट होते?
कम्प्लीट.
बघितलं, आता किती वेळा विचारणार, खरं बदलत नसतं.
इनकम्प्लीट होते की कम्प्लीट?
तिला इनकम्प्लीट ऐकायचं म्हणून 10 वेळा विचारते, काय नॉनसेन्स आहे.
पप्पा आणि मी ऐकलंय तुमच्याकडून हो की ज्या तुम्ही अभ्यास नाही करायची, आई तुम्हाला मारायची.
अरे माझ्याकडून काय ऐकलंय?
नाही.
ए अभ्यास नाही करत तर आई मारायची, मी कुठे नाही म्हणतोय. मी बोलते माझे बुक्स इनकम्प्लीट नसायचे. फरक आहे दोन्हीमध्ये. हॅलो, जाऊ दे रे, पाया पडत.
अरे, तुझा अभ्यास तुला मानला, 15 मिनिटं अभ्यास करायचा का मार्क 43.
नाही पण मी 2 तास, मी 1 तास अभ्यास करते.
ये ये <laughs>
अरे, तू बस बस बस, आम्ही काय म्हणत नाही तुला. मी माझ्या पोराला बोलतो, ओनली 15 मिनिट आणि मार्क 43, 44, 35.
35 35 35 ते एपिक होते.
हे लंगडे 9.5, 14.5.
होई तुम्ही बोलले अरे. सो मित्रांनो, आता मी जिम वरून आलोय आणि हा माझा आजचा नाश्ता आहे. आजपासून ओट्स चालू करतोय. मला ऍक्च्युली भात कमी करायचा आहे.
हा, मला शुक्रवारची सकाळची अपॉइंटमेंट हवी होती मुलीसाठी. तिचा I checkup pending होतं काही महिने झालेलं.
I चेकअपची अपॉइंटमेंट घेते.
मला
हा, सो मी हे बोलत होतो की आता ओट्स चालू केलेत आणि मला भात कमी करायचा आहे आणि चपात्या, कारण हे पोट आज जात नाही आहे. बरोबर, तर नुसती बॉडी झाली आणि डेरी दिसली तर बरं नाही दिसली. सो आता त्याचा प्रयत्न आहे, बघूया. आणि अजून मला खालच्या व्हिडिओचं थंबनेल आणि डिस्क्रिप्शन सगळं टाकायचं आहे, ते टाकून घेतो पटपट. तर हे होई ठेवा फ्रीजवर लवकर. हा, माझी आंघोळ झाली आहे, आता मी थोडं एडिटिंगचं काम करतोय.
इकडे बघा माझ्याकडे.
पप्पा
अजून एक गोष्ट, थांबा जरा, अजून एक गोष्ट, हा जो व्हिडिओ मी अपलोड करतोय हा खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे, नक्की जाऊन चेक करा. ओके, खूप इमोशनल आहे. अरे पागल, हे पागल, अरे आमची दिवसेंदिवस पागलच चालली आहे.
काय पागल होत चालली आहे सांगा, काय पागल होत चालली आहे पप्पा, काय पागल होत चालली आहे?
थांबा रे जरा, एक मिनिट थांब ना. येडी, तुम्हाला माझ्याकडे एडिट करायचा ऑप्शन आहे, एडिट माहिती आहे ना, म्हणजे करू शकतो मी. लवकर लवकर, मला पेट्रोल पण भरायचं आहे, बाईक मधलं पेट्रोल संपलंय. चला, व्हिडिओ सेट आहे, आता 12 वाजता पोस्ट होईल, नक्की जाऊन चेक करा. बाय. चला, ऑफिसची तयारी झाली आपली. ए चला, इबा, ए टीव्ही बंद करा उभी. हे काय AI generated video बघत असते, टाइम बदला. चला बाय, पेट्रोल भरायलाच आहे लवकर मला.
मस्त असतं ते व्हिडिओ.
चला चला. हे पण करता येत नाही पहिले तुम्हाला सगळं करत ना पागल. चला लवकर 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 लवकर.
पप्पाने आज माझ्याकडे शूट करायला दिलं.
आमच्याकडे शूट करायला दिलं म्हणजे मला हेल्मेट घालायचं आहे. चला लवकर, ऊन पडले, ऊन पडले.
का पण पाऊस नको येऊ देवा. अरे बापरे, किती कडक ऊन आहे.
पागल, काय तू उलट सुलट बोलू नका.
हा?
काय बोलले तुम्ही आता?
मी काय नाही बोलले, मी बोलले किती कडक ऊन आहे.
हा, काय नाही बोलले ना. ऊन कडक कसं असेल?
कडक म्हणजे एकदम गरम.
गरम गरम बोला ना मग.
तुम्ही पण बोलता की कडक ऊन आहे.
अच्छा, मी बोलतो, मला कॉपी करता तुम्ही?
हो
तुम्ही ब्लॉगर बनणार मोठे होऊन?
हो, शेफ बनणार आहे.
हा, शेफ ब्लॉगर बनणार?
Mission successful.
Mission successful.
<laughs>
Handsome दिसतो ना? एवढा वेळ घ्यायचा नसतो, लगेच बोलायचं हो पप्पा.
ह्याच्यासाठीच वेळ घेते ना बोलायचं कारण की मला
2-3 एक नंबरची तुम्ही. आता आता हँडसम दिसते ना?
हेल्मेट मध्ये तर जास्ती घालणारे दिसता तुम्ही.
इकडे तुझ्या मायला हिच्या. तुम्ही चांगले दिसताय पण मस्त असताय. चला पकडा हे बॅग पकडा आणि बोला मोरया मोरया जय सोये.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर बाबा की खाण्यापिण्याची. चला
चला आधी पेट्रोल भरायचं आहे.
पेट्रोल की सीएनजी?
अरे पेट्रोल, बाईक बाईक पेट्रोल वाली आहे. बघ गाडी बघ, माणूस पाहिजे मला आता लवकर धुवायला.
हा
पेट्रोल भरायला आमच्या जवळच पेट्रोल पंप आहे म्हणून नशीब. हा आला आमचा पेट्रोल पंप. बघा झिरो दिसतो, झिरो.
ये दादा ये
हा.
हा झिरो बघितला आम्ही.
चालू करू?
करा चला
या चालू हो गया.
चला. पेट्रोल झाले फुल आणि वातावरण मळबट होत चाललंय. तुम्ही जी आता रीलची आयडिया सांगितली ना ती मम्मीला सांगा. ओके, मला बघायचं मम्मी काय बोलते. ओके हो, आठवणीने सांगा आज, मी उद्या विचारेन. बाय ओवी, ओवी बाय. अरे ओवी भैरी चालली तशीच. समोर कचऱ्याची गाडी यार. आणि हा रस्ता असा आहे ना, बाजूला दोन शाळा असल्यामुळे, हा नशीब जागा मिळाली. आजूबाजूला दोन शाळा असल्यामुळे इकडे एवढा ट्रॅफिक होतो. बस प्यार के दो मीठे बस दुनिया को अफसाना है मेरे दिल को. तो मुलगा खुश झाला तो. बोला माझ्या संगते छत्रपती शिवाजी महाराज की जय. White colour Thar. Thar actually white colour मध्ये एवढे खास नाही वाटत, ब्लॅकच तिचा एकदम. ऍक्च्युली ब्लॅक मला आता आवडतोय म्हणून असेल, पण ब्लॅक मध्ये सगळ्या गाड्या एकदम एलिगंट वाटतात असं वाटतं. निघताना होळीला सोडताना कडक ऊन होतं, तर पुढे नवी मुंबईत पाऊस भेटणार असं वाटतंय मला. दानव बघ, दानव लेजेंडर काय वाटतंय. ही गाडी व्हाईट मध्ये आणि ब्लॅक मध्ये कुठल्या पण कलर असो मस्त वाटतंय असं वाटतं मला. टायमवरच बाहेर आला तो. बस मधले मुलांना किती एक्साइटमेंट असतं ना, युट्यूबर बघितला किंवा बायकर बघितला. झालं झालं, या साईडचा पण ब्रिजचं काम चालू झालंय जरा भरभर, पण त्या साईडचा ब्रिज चालू होऊन त्याच्यावर एवढे खड्डे पडले आहेत रे बाबा बाबा. आणि बाईकवर जर कंट्रोल नसेल तर नक्कीच पडेल, एवढे खड्डे आहेत त्या ह्याच्यात. या कलरच्या रिक्षा तर लेडीज चालवतात ना, हा काय करतोय मग? हा ही बघा, बोललो होतं ना ब्लॅक मध्ये मस्तच वाटते. हे बघा थार. अरे बाबा याचा आवाज एवढा आहे, काय तुम्हाला ऐकायला येतंय का माहित नाही, पण ही बघा, ही मला आवडली. ही पण थार रॉक्स आहे. क्या बात आहे, आज शिळफाटा मोकळा मिळालाय. हे रॉंग साईडहून येणारे ना घाबरवतात मला. असं म्हणत नाही की मी रॉंग साईडने जात नाही, कधी कधी ट्रॅफिक असलं तर ऑब्व्हियसली जावं लागतं, पण काय काय असे शाणे असतात त्यांना समजत नाही इथून जायचं का इथून जायचं. धूळ धूळ झाली रे काय हरपल देह भान, जीव झाला पुरा बाबरा. मला ही पंच गाडी बघितली, मध्ये एक न्यूज आलेली, सनरूफ मधून तो मुलगा बाहेर बघत होता आणि त्याचं डोकं आपटलं त्या रेलिंगला. बापरे. मान्य आहे हा सनरूफ सारखा फीचर चांगला असतो, पण तो प्लीज त्याची सिटीमध्ये तुमच्या लहान मुलांना बाहेर काढू नका, कारण तुम्हाला काय माहित नाही ना असं काय होऊ शकतं, असे ऍक्सिडेंट्स. माझ्या मते तो मुलगा वाचला, पण त्याला खूप जास्ती लागलं. बहुतेक भावांकडे सनरूफ गाड्या आहेत, सो त्यांना पण सांगणंच आहे आणि बाकी सगळ्यांना पण सांगणं आहे ज्यांच्याकडे सनरूफच्या गाड्या आहेत की प्लीज तुमच्या लहान मुलांना जर तुम्ही असं त्या बच्च्यावर बाहेर येऊ देत असाल तर तुमचं लक्ष असलं पाहिजे पहिली गोष्ट तर. आणि दुसरी गोष्ट, तो फीचर सिटीमध्ये तरी उपयोगाचा नाही असं मला वाटतं, आहे की नाही? ऑब्व्हियसली त्या इन्सिडेंट ज्यांनी ज्यांनी बघितला असेल त्यांना ते मेसेज पास झाला असेलच, पण असंच मला पण आता लक्षात आलं म्हणून मी तुम्हाला बोललो. जनहित मी जारी. चला डोळा भरून तुझंच पाहिन, तुझंच पाहिन तुझं. इकडे बघा क्लायमेट काय भारी आहे, थंड एकदम मस्त वाटतंय. मधून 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 वाट काढतोय बाईकसाठी. बाईक आहे म्हणून अशी काढता येते, तरी मोठी बाईक आहे त्याच्या आईला. छोट्या बाईक तर अजून पटकन निघतात. हा बघ इकडे थांबलं, इथून जाऊया. इकडून पण बंद आहे. पोहोचलोय मी नवी मुंबई आणि पावसाने आज परत माझं ऐकलंय सुका आलोय मी ऑफिसला, सुका ऑफिशियल जागेवर आलोय. Thank you baby. अरे हे उघडच होतं वाटतं. खराब झालं. मयुरी मॅडम नाही, सो एवढी जागा आपली. पाऊस थांबला तर धूळ एवढी, काळा टी शर्ट आता मी बघितलं एवढी धूळ होती त्याच्यात. बापरे बाप. कालची केलेली केळी परत आली आहे. पप्पांना पाहिजे होती, विसरलो मी द्यायला. अरे बापरे, दबले केळं, ते दबलेलं केळं टाकावं लागेल. मी तर नाही खाणार.
कधीतरी मागव. का त्या बिचाराला एवढं कापतो? तो बिचारा कधी नाही पण नाही बोलत रे.
जेवण झालं काय बोलताय?
तो बिचारा कधी नाही पण नाही बोलत.
<laughs>
पण तो काय माहिती का, तो याचा डबा खाऊन खुश होतो.
अरे, he is his brother from another mother.
नाही, तो डबा खाऊन खुश होतो, पण त्याला असं वाटतं काहीतरी मी पण दिलं पाहिजे.
Sharing is caring. So जेवण झालं, आल्याला कामानंतर हे कामावर बसलो, जेवलो आणि भरपूर वेळ कामच करत होतो म्हणून काय दाखवता नाही आलं. आता वाजलेत किती माहिती आहे? आता 4:30. आणि रोज सारखं आपल्याकडे अमरीश कावळा तसा बघतोय बरं तिकडे मला.
दुसऱ्याकडे मागून.
हा मी बोलतो दुसऱ्याकडे बाबू. केळी आणि नवीन बरणी आली आहे. इव्हन नवीन बरणी.
आणि केळी. अमरीश, एक केळ खाणार? हा या, एक केळ त्याला पण द्या मग एक केळ. आता 5:30 मीटिंग आहे, दोन मीटिंग आहेत आमच्या ॲक्च्युली. मीटिंग संपून लॉगआउट करून घरी जायचं. मित्रांनो सॉरी, आज दुपारनंतर बॅक टू बॅक मीटिंग्स आणि एका कामात एवढा गुंतलो होतो मी, म्हणजे एक पायथन प्रोजेक्ट होता ते करत होतो. सो मग बाकीचं काहीच दाखवता नाही आलं. सो आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय, दमलोय मी आणि आता घरी जाऊन परत एडिट करायचं आहे. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.